नमस्कार मित्रांनो, 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर आहे, कारण पोस्ट ऑफिसमध्ये 35,000 पदांसाठी भरती निघालेली आहे आणि यामध्ये 10वी पास असणाऱ्यांना संधी मिळणार आहे. कारण 2024 साली नोकरीच्या शोधात असणाऱ्यासाठी एक मोठी संधी आहे. विशेष म्हणजे लवकरच भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी लगेच तयारीला लागावे आणि या भरती संदर्भातली प्रक्रियेबद्दलची नोटीस नुकतीच प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि याच्या संदर्भात या प्रक्रियेबद्दल डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 10वीनंतर नोकरीच्या शोधात असणाऱ्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे, कारण केंद्र शासनाची नोकरी करण्याची संधी तुमच्याकडे आहे आणि या भरती प्रक्रियेसाठी 10वी पास उमेदवार अर्ज करू शकतात. मग उशीर न करता उमेदवारांनी फटाफट भरती प्रक्रियेच्या तयारीला लागावे. खरोखरच ही एक प्रकारची मोठी संधी आहे. ही भरती प्रक्रिया भारतीय डाक विभाग अर्थात पोस्ट ऑफिसकडून राबविली जात आहे आणि अनेकांचं स्वप्न या माध्यमातून भारतीय डाक विभागात नोकरी करण्याचे आहे आणि ते स्वप्न आता पूर्ण होण्याचे साठी ही विद्यार्थ्यांनी आता तयारीला लागावे. तर ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी चला तर मग जाणून घेऊया या भरती प्रक्रियेबद्दल सर्व सविस्तर माहिती आणि अर्ज करण्याची सोपी प्रक्रिया. विशेष बाब म्हणजे या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करता येईल, तो करावा लागणार आहे आणि indiapostgdsonline.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही भरतीसाठी अर्ज करू शकता आणि तसेच आपल्या भरती प्रक्रियेची सविस्तर माहिती ही आरामात मिळेल. मित्रांनो, इंडिया पोस्टाने ग्रामीण डाक सेवकाच्या म्हणजे ज्याला आपण GDS म्हणतो या पदासाठी ही प्रक्रिया जाहीर केली आहे आणि एक प्रकारची ही मेगा भरती किंवा बंपर भरतीच म्हणावी लागेल, कारण सध्या या भरतीची नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. बाकी भरती प्रक्रियेची प्रक्रिया ही 15 जुलै 2024पासून सुरू होईल आणि सविस्तर माहिती देखील मिळेल आणि यानंतर तुम्ही या भरती प्रक्रियेसाठी आरामात अर्ज करू शकाल. परंतु लिंक ओपन झाल्यानंतर उमेदवार भरतीसाठी अर्ज करू शकतील. या सध्या रिक्त पदासाठी शॉर्ट नोटीस जारी करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेसाठी शिक्षणाची अट ही लागू करण्यात आली आहे. 10वी पास उमेदवार भरतीसाठी अर्ज करू शकतात. सोबतच उमेदवाराला संगणकाचे ज्ञानही असणे आवश्यक आहे. हेच नाही तर उमेदवाराला सायकलही चालवता आली पाहिजे. या भरती प्रक्रियेसाठी वयाची अट लागू करण्यात आली आहे. वय वर्ष 18 ते 40 वयोगटापर्यंतचे सर्व उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतील आणि यामध्ये प्रवर्गातील उमेदवारांना वयाच्या अटीमध्ये थोडी सूट देण्यात आली आहे. थेट 35,000पेक्षा अधिक पदासाठी ही भरती प्रक्रिया राबविली जात आहे. उमेदवाराची निवड ही गुणवत्तेच्या आधारावर केली जाणार आहे. मित्रांनो, तर ही सुवर्ण संधी आहे आणि याचा आपण जर पात्र असाल तर निश्चितपणे लाभ घ्यावा आणि इंडियन पोस्टमध्ये सेवा द्यावी.